नमस्कार मंडळी, मी DIGITAL MAULI आणि आज आपण जाणून घेणार आहोत महिलांसाठी केंद्र सरकारची एक खास बचत योजना, महिला सन्मान बचत योजना. या योजनेत तुम्हाला बँकेपेक्षा जास्त व्याजदर, सुरक्षित गुंतवणूक आणि बचतीसोबत सन्मानही मिळतो. योजना काय आहे? महिला सन्मान बचत योजना ही योजना केंद्र सरकारने महिलांसाठी 2023 मध्ये सुरू केली. या योजनेत महिला किंवा मुलीच्या नावाने खास बचत खाते उघडता येते. हे खाते टपाल कार्यालयात म्हणजेच पोस्ट ऑफिस किंवा काही राष्ट्रीय बँकांमध्ये सुरू करता येते. या योजनेचे मुख्य फायदे पाहूया. किमान 1000 आणि कमाल 2 लाख इतकी रक्कम खात्यात जमा करता येते. यासाठी 2 वर्षांचा कालावधी असतो. सरकारकडून 7.5% वार्षिक व्याजदर दिला जातो, जो बँक FD पेक्षा जास्त आहे. व्याज तिमाही पद्धतीने प्रत्येक 3 महिन्यांनी तुमच्या खात्यात जमा होतं. 2 वर्षानंतर संपूर्ण रक्कम आणि व्याज एकत्र काढता येतं. कोण अर्ज करू शकतो? या योजनेत कोणतीही भारतीय महिला किंवा मुलगी खाते उघडू शकते. लहान मुलीच्या नावाने आई वडीलही खाते सुरू करू शकतात. हे खाते एकदाच उघडता येते आणि 2 वर्षांनी ते बंद करता येते. महिला सन्मान बचत योजना खातं उघडण्यासाठी खालील कागदपत्र लागतात: आधार कार्ड, पॅन कार्ड, दोन पासपोर्ट साईज फोटो आणि या खात्यामध्ये जमा करायची रक्कम 1000 आहे. ही प्रक्रिया तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेत पूर्ण करू शकता. ही योजना सुरक्षित आणि सरकारी हमी असलेली आहे. पैशांची
पूर्ण सुरक्षा आणि निश्चित व्याजदर मिळतो. म्हणून गृहिणी, विद्यार्थिनी किंवा नोकरी करणाऱ्या महिलांसाठी ही योजना एक उत्तम पर्याय आहे. तर मंडळी, ही होती महिला सन्मान बचत योजनेची सविस्तर माहिती. ही योजना तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि जय महाराष्ट्र.